Pune Nashik महामार्गावरून मी बराच वेळा प्रवास करत आलो. हा प्रवास करत असताना आमचे कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाची आठवण मला प्रत्येक वेळी यायची. संतांच्या, वीरांच्या आणि महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजेच खेड तालुका. खरपुडी आणि निमगाव ही गावे याच खेड तालुक्याचे महत्त्वाचे अंग आणि या दोनही गावांमध्ये असणारे श्री खंडोबाचे देवस्थान म्हणजे या तालुक्यातील तसेच महाराष्ट्रातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान तर अनेकांचे कुलदैवत. आज या मार्गावरून जात असता आम्ही खंडेरायाच्या दर्शनासाठी निघालो. शिरोली खरपुडी रस्त्याने जात असता एका बाजूने असणारा भीमा नदीकाठचा सुपीक प्रदेश व दुसऱ्या बाजूने खंडेरायांपर्यंत घेऊन जाणारी डोंगर रांग आपल्याला भुरळ घालते. या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेत घेत आम्ही खरपुडी गडाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो. प्रवेशद्वाराजवळच गावामधील काही मंडळी गप्पा गोष्टींमध्ये दंग होती. हे समोरचं दृश्य म्हणजे अस्सल गावाकडची एक ओळख होती. तो समोरचा सुंदर क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपून आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. सुरुवातीला आपल्याला खंडोबा देवस्थानाकडे जाणारी कमान दिसते. या कमानीमधून डाव्या बाजूने पायरी मार्ग थेट मंदिरापर्यंत घेऊन जातो, तर उजव्या बाजूने वाहनांच्या साहाय्याने आपण मंदिरापर्यंत पोहोचतो.
मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या या दगडी असल्यामुळे मंदिर परिसराच्या सौंदर्यात त्याची अजूनच भर पडते. हा पायरी मार्ग आपल्याला थेट मंदिरापर्यंत घेऊन जातो. मंदिराच्या बाजूस असणारी गर्द झाडी भर उन्हातही अगदी हिरवीगार दिसत होती. अशा गर्द झाडीमुळे आपल्याला येथे मोरांचाही अधिवास आढळतो. मंदिर परिसरातही आपल्याला मोर पाहायला मिळतात. काही वेळातच आम्ही मंदिराच्या जवळ येऊन पोहोचलो.
आपल्याला तळी भंडार देणारे आजी आजोबा, लहान मुले तसेच इतर मंडळी येथे दिसतील. त्यांच्याकडून आपण नक्कीच तळी भंडार घ्यावा व त्यांच्या चेहऱ्यावर येणाऱ्या आनंदामध्ये सहभागी व्हावं. चैत्र पौर्णिमा, माघ पौर्णिमा, पौष पौर्णिमा, सोमवती व चंपाष्टीला येथे येणाऱ्या भाविकांची गर्दी फार असते. पुण्यापासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर असणारे हे ठिकाण राजगुरुनगर खेडपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. खरपुडी मंदिर व निमगाव खंडोबा मंदिर यांच्यामधील अंतर 5 किलोमीटर असून या दोनही ठिकाणांच्या मधून भीमा नदी संथपणे वाहते. भीमा नदीमुळे येथील परिसर आपल्याला हिरवाईने नटलेला दिसतो.
या मंदिराच्या समोर आपल्याला कासव व नंदी पाहायला मिळतात. बाजूलाच दीपमाळ आहे आणि मंदिराच्या बाजूला जुनी तटबंदी दिसते. येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकामध्ये आपल्याला प्रेम व आपुलकी पाहायला मिळते.
हे देवस्थान खरपूडी खंडोबा प्रति जेजुरी, जेजुरीचाच प्रति जेजुरी म्हणून खरपुडी संबोधलं जातं. त्यामध्ये या ठिकाण खरपुडी खुर्द, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी हे डोंगरावरती मंदिर आहे.
खरपुडी गावामधलं हे खंडोबा मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे. पूर्ण महाराष्ट्रातून म्हणलं तरी लोक भरपूर इथं येतात. रविवारची पण गर्दी असते आणि हा खंडोबा आहे ना, सर्वांच्या नवसाला पावतो. इथं आलं तर कोणाला काही कमी पडत नाही आणि खूप लोक रविवारची सुद्धा खूप गर्दी असते इथं. रविवारी आदल्यामधल्या दिवशी लोक संध्याकाळची कामावून सुटल्यावर भरपूर लोक सकाळ संध्याकाळ देवाच्या दर्शनासाठी येतात. आणि देवाला आल्यामुळं जी लोक देवाला येतात ना, त्यांना कुठलीच अशी कमतरता किंवा अडीअडचणी येत नाही. ही ह्या देवाची ख्याती आहे आणि खूप प्रसिद्ध आहे हा देव खरपुडी खंडोबा. हे जेजुरीचं ठाणे.
जुनी मंडळी आजही त्यांचे अनुभव सांगतात. पूर्वी पौर्णिमेला बैलगाडी घेऊन किंवा पायीच प्रवास असायचा.
संपूर्ण कुटुंब त्या बैलगाडीमध्ये असायचं. प्रत्येक गावामधून अनेक बैलगाड्या निघायच्या. बैलगाडीच्या चाकाला असणारा घुंगराचा आवाज मंत्रमुग्ध करून टाकायचा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच आनंद आणि सर्वांमध्येच उत्साह भरलेला असायचा. पांढरे शुभ्र कपडे घातलेला माणूस तळी भंडारामध्ये पूर्णपणे पिवळा व्हायचा. तो आनंद वेगळा होता आणि ते अनुभवणारेही नशिबवान होते. आज दळणवळणाचे अनेक पर्याय निर्माण झाले आहेत, परंतु तो अनुभव आजची पिढी घेऊ शकत नाही. श्री खंडोबा देवाचे दर्शन आम्ही घेतले आणि तळी भरली. येळकोट येळकोट जयमल्हार असा जयघोष केला आणि काही क्षण मंदिराच्या परिसरात घालवला.
मध्ये पर्यटन क्षेत्रही बऱ्यापैकी विकसित झालेलं आहे. या ठिकाणी मोर असतात मंदिरामध्ये, रोज सकाळी धान्य टाकलं जातं मोरांना. त्या देवस्थानमध्ये चैत्र पौर्णिमा, माघ पौर्णिमा, वर्षातून 2 किंवा 3 सोमवती अमावस्या, चंपाषष्ठी अशा व्यवस्थित जेजुरीप्रमाणे यात्रा भरतात, मोठमोठ्या यात्रा भरतात. सोमवती अमावस्याला पालखी निघते गडावरून नदीला, भीमा नदीला देव आंघोळीला जातो. त्यानंतर चंपाषष्ठीला गावातून हळद वाजत गाजत मंदिरावर जाते, सर्व गावकरी भाविक लोक सामील होतात आणि अशा मोठमोठ्या यात्रा भरतात.
या ठिकाणावरून 5 किलोमीटर असणारं लिमगाव खंडोबाचं मंदिर काहीसं अस्पष्ट दिसत होतं. भंडाऱ्याची उधळण करून आम्ही लिमगावच्या दिशेने रस्ता धरला. भामा नदीच्या पुलावरून जाऊन आम्ही निमगाव खंडोबाच्या दिशेने निघालो.